T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. कल्याणीनगर अपघात प्रकरणामध्ये अल्पवयीन मुलाच्या तपासणीसाठी घेण्यात आलेले रक्त हे त्याचे नसून त्याच्या आईचेच असल्याचे फॉरेन्सिक अहवालातूनही स्पष्ट झालं. याबाबतची माहिती पोलिसांनी बुधवारी न्यायालयामध्ये दिली. दरम्यान न्यायालयाने डॉक्टर तावरे, डॉक्टर हाळनोर आणि ससूनमधील कर्मचारी अतुल घटकांबळे या तिघांना जूनपर्यंत तर विशाल आणि शिवानी अग्रवाल यांना दहा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. कल्याणीनगर अपघात प्रकरणातील कार चालक अल्पवयीन मुलाच्या रक्ताचा नमुना बदलून पुरावा नष्ट करण्यासाठी दिलेले रक्ताचे नमुने हे त्याच्या आईचेच असल्याचा अहवाल प्रादेशिक न्यायवैद्यक विज्ञान प्रयोगशाळेने दिला आहे, असे पोलिसांनी बुधवारी न्यायालयात सांगितले. आरोपी विरोधात हा पुरावा महत्त्वाचा ठरणार असल्याचा दावा पोलिसांनी केलाय. अल्पवयीन मुलाची आई शिवानी अग्रवाल आणि वडील विशाल अग्रवाल यांनी डॉक्टर आणि ससूनच्या कर्मचारी यांच्या मदतीने कट रचला. सर्वांना एकत्रित तपास करून कट कशा पद्धतीने रचला, तसेच मोबाईल सी डी आर तपासणे बाकी असून नवीन पुरावे सातत्याने समोर येत असल्याचं पोलिसांनी सांगितलं. या प्रकरणात आणखी काही आरोपी असण्याची शक्यता असल्याचे तपास अधिकाऱ्यांनी न्यायालयामध्ये सांगितलं. यावरून न्यायालयाने अग्रवाल दाम्पत्याला दहा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.